बेसराय को कर जो रे बापू मस्त्या नको अब आई मी त्याची मस्त नाही चाललू कंपनीत काम करावाले चाललो माझ्या माये बाबा येतो लवकर कायच बे आता तुझी ड्युटी लागली ना अगा म्हणजे लडू नको म्हणलो लवकरच येतो हो <laughs> माझा पोर गाव बापू डेंग्या आई व माझा मित्र चालला व माले सोडून बाबा गा आता कोणी लगे <coughs> ना भाऊ मरून हक मारू मी तर भोसडीच्या मेलो थोडी मी भक्त कंपनी चाललो ना माझ्या माय बापा लक्ष दे जोडेंग्या तू टेंशन नको घेऊ गे ना भाऊ तुझ्या मालकड मीच लक्ष देईन <coughs> अबे आराम कोरा मी ना माझ्या माय बापा लक्ष दे म्हणलो मालकड नाही ओ सॉरी सॉरी आंटी जी <coughs> आता तुमचा दूध कोण घेईल म्हणजे सकाळी येऊन तुमच्या भशीचा दूध आता कोण घेईल मी घरी होतो तर कसं दुधाचा चाय पेत होतो तर एक लिटर रोजचा हो चांगला राहायचं रे बापू हो अदा मदात मला फोन करत राहा चला बाबा जा तुम्ही बापू हे घे दहा रुपये खाजा घेवाला पैसे अगा देवाचा आहे तर कमसे कम, कम शंभर रुपये तरी दे दहा रुपयात फक्त मच्छर माराची अगरबत्ती भेटल राहू दे देण्या भाऊ ते पैसे मी ठेवून देईन तुला तर भोसडीच्या नुपरच आहे चला आजा तुम्ही टाटा बाय बाय भाऊ